Chimnya Goshti. नमस्कार मुलांनो, आज आपण ऐकणार आहोत पंचतंत्रातील एक गोष्ट, चार शिकलेले ब्राह्मण. एका गावात चार ब्राह्मण मित्र राहत होते. ते सर्व शिकायचे स्वप्न बघत होते, ज्ञान मिळवायचं आणि पैसे कमवायचे. पण त्यांच्या शहाणपणाचा पूर्ण अभाव होता. ते एका गुरुकडे शिक्षण घेण्यासाठी दूरच्या शहरात गेले. बारा वर्ष त्यांनी वेद, शास्त्र, विधी यांचा अभ्यास केला. शेवटी त्यांनी गुरुजींना सांगितलं, गुरुजी, आता आमचे शिकून झाले आहे, कृपा करून आम्हाला आशीर्वाद द्या. गुरु म्हणाले, शिका पण अहंकार टाळा. प्रवास प्रवासात ते एका फाट्यावर पोहोचले. तेवढ्यात समोरून अंत्ययात्रा येत होती. एका ब्राह्मणाने ग्रंथातून वाचून सांगितलं, महान लोक ज्या वाटेने जातात तीच खरी वाट. म्हणून ते स्मशानाकडे त्या अंत्ययात्रेच्या मागे मागे निघाले. तेथे त्यांना एक गाढव दिसलं. दुसऱ्या ब्राह्मणाने म्हटले, सच्चा मित्र सुख दुःखात साथ देतो. म्हणून त्यांनी गाढवाचे पाय धरून त्याला मिठी मारली आणि मित्र घोषित केले. तेवढ्यात तिथे एक उंट आला वेगाने धावत. ब्राह्मण म्हणाला, धर्म वेगाने धावतो. दुसऱ्याने जोडले, मित्राला धर्माकडे नेणं हे कर्तव्य आहे. म्हणून त्यांनी गाढव उंटाला बांधून दिलं. उंटाने त्याला फरफटत नेलं. गाढव धोबीच होत. तो काठी घेऊन त्यांच्या मागे धावत आला. भीतीने ते पळाले आणि एका नदीवर गेले. नदीत पवित्र झाडाचं पान तरंगत होत. एक ब्राह्मण म्हणाला, पवित्रता जीवनाच्या प्रवाहातून तारते. तो पाण्यात उडी मारतो आणि बुडू लागतो. त्याला काही पोहता येत नव्हते. दुसरा ब्राह्मण त्याला वाचवायला उतरतो, पण वाहत पाणी खूप वेगाने होत. त्याला आठवतं, जेव्हा संपूर्ण विनाश होणार असेल तेव्हा अर्ध वाचवा. त्याने तलवार काढली, मित्राचे दोन तुकडे केले. तिथे पुढे गेले आणि गावात तिथेच ते दोघं मरण पावले. उरलेले ब्राह्मण पुढे गेले आणि गावात पोहोचले. प्रत्येकाला तिथे जेवण मिळालं. एका ब्राह्मणाला लांब नूडल्स. तो म्हणाला, लांब गोष्टी विनाश करतात, म्हणून त्याने खाल्लं नाही. दुसरा म्हणाला, दुसऱ्याला सूप मिळालं. तो म्हणाला, फेसाळ फेस कधीही टिकत नाही, म्हणून त्याने ते खाल्ले नाही. तिसऱ्याला छिद्र असलेले थाळी भेटली, त्याच्यात त्याला अन्न वाढले होते. तर तो म्हणाला, त्रुटी म्हणजे धोका, म्हणून त्याने ते खाल्ले नाही. सकाळी गावकऱ्यांनी त्यांची थट्टा केली. तीन मूर्ख ब्राह्मण गावातून निघाले. तर मुलांनो, काय शिकायला मिळाले या गोष्टीतून? रिकाम ज्ञान हसवणूक करतो, शहाणपणाशिवाय शिक्षण व्यर्थ आहे. तर मुलांनो, कशी होती गोष्ट? मस्त ना? तर चला मग लगेच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा बरं. धन्यवाद.